काल नाही का भाऊ, वडशेवरून नागपूरला जात होतो मी, तर असा नाही का दरवाजात बसलो होतो. तर बोलता बोलता नाही का आमच्या चौघा जणांची मैफिल जमली. प्रत्येक जण नाही का आपली वरचढ करून राहिला होता. तर पहिला भेटा पुजारी. पुजारी का केलं, आपली शान शौकत दाखवासाठी 80 50ची नोट घेतला, त्याची बिडी बनवलं, असं आग लावलं, फुकलं ना फेकून दिलं. तर ते पाहून नाही का तो किराणा दुकानवाला बसला होता बाजूला. तो म्हणला, साला सकाळी याला मी 50ची नोट दिलो आणि त्या 50च्या नोटीची यानं बिडी बनवून फुकलं, तर मी काऊन नाही फेकीत? तर त्यानं या किराणा दुकानवाल्यानं 100ची नोट घेतला, तिची बिडी बनवलं, आग लावलं, तिला फेकून दिलं. बापा बापा बापा, हे पाहून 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 तर मग तो बसला होता एक वडशेचा व्यापारी. तर वडशेचा व्यापारी काय केलं, साला हा पुजारी, हा किराणा दुकानवाला एवढ्याला नोटा फेकते, तर मी काऊन नाही, म्हणून त्यानं 500ची नोट घेतलं, 500ची नोटाची पुंगरी बनवलं, आग लावलं आणि फेकून दिलं. आता आली भाऊ माझी बारी. आता 50ची नोट संपली, 100ची संपली आणि 500ची संपली. आता याच्यानंतर भाऊ 2000ची नोट. आता 2000ची नोट भाऊ मी कसा फेकू शकतो? मग मला आयडिया सुचली. एका खिशातून काढलो 2000ची नोट आणि एका खिशातून काढलो चेक. मग मी बी लिहिलं त्या चेकवर 1 करोड रुपये. अशी बिडी बनवलो, असा फेकून दिलो. झाली का नाही आयडिया?